मित्रांनो नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रामध्ये आपण वर्तुळावर आधारित इयत्ता नववीसाठी एक प्रश्नमालिका घेऊन येत आहोत. वर्तुळ या प्रकरणावर आधारित ही प्रश्नमालिका आहे. यामध्ये सर्वच प्रकारचे प्रश्न आहे, बहुपर्यायी प्रश्न आणि दीर्घोत्तरी प्रश्नसुद्धा आहेत. चला तर मग पाहूया. इयत्ता नववी द्वितीय सत्र परीक्षेसाठी उपयोगी येणारा हा प्रश्नमालिका आहे. चला तर मग पहिला प्रश्न पाहूया. खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्याय निवडा. अचूक पर्याय निवडायचा आपल्याला मित्रांनो. या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे आणि त्याचे पर्याय दिलेले आहेत. तर बघा, एका वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी असून त्याच्या एका जीवेचे केंद्रापासूनचे अंतर सहा सेमी आहे, तर त्या जीवेची लांबी किती? पर्याय सोळा, आठ, बारा आणि बत्तीस आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपण जाणतो की वर्तुळाच्या केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. वर्तुळाच्या केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, म्हणजेच दिवेचे जीवेचे दोन समान भाग करतो. तर आता या ठिकाणी बघा, ही एक वर्तुळ आकृती दि-, दिलेली आहे. ए बी ही जीवा आहे आणि ओ पी हा लंब आहे, वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब, आणि ओ ए ही त्रिज्या आहे. तर आपल्याला वर्तुळाची त्रिज्या दिलेली होती दहा सेंटीमीटर आणि अंतर दिलेलं होतं सहा. तर हे आपण अशा प्रकारची आकृती काढली. O P perpendicular A B. Now by Pythagoras theorem, पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, कारण या ठिकाणी काटकोन त्रिकोण तयार झाला ओ पी ए, कारण ओ पी हा परपेंडिक्युलर आहे, लंब आहे, म्हणून या ठिकाणी ओ एचा वर्ग बरोबर ओ पीचा वर्ग अधिक ए पीचा वर्ग. अशा प्रकारे या ठिकाणी आपण ए पीची लांबी काढलेली आहे सहा आणि ए बी बरोबर काय सहाच्या दुप्पट म्हणजे साइन दोन्ही बारा. अशा प्रकारे या प्रश्नाची करेक्ट ऑप्शन आहे, पर्याय आहे सी बारा. दुसरा प्रश्न बघूया मित्रांनो. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचे दुभाजक एक संपाती असतात, त्या संपात बिंदूला काय म्हणतात? पर्याय पर्याय काय दिलेले आहेत बघा. सम मध्यगा संपात, परिकेंद्र, अंतर्केंद्र आणि लंब संपात. तर जेव्हा त्रिकोणाचे तिन्ही कोनांचे दुभाजक एकाच बिंदूमध्ये छेदतात, म्हणजेच एक संपाती असतात, तेव्हा त्या संपात बिंदूला अंतर्केंद्र असे म्हणतात, म्हणजे पर्याय क्रमांक सी. तिसरा प्रश्न बघूया. त्रिकोणाच्या सर्व बिंदूतून सर्व शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळाला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे परिवर्तुळ. पर्याय काय होते? परिवर्तुळ, अंतर्वर्तुळ आणि एकरूप वर्तुळ. त्यानंतरचा पर्याय एककेंद्री वर्तुळ. तर योग्य पर्याय आहे परिवर्तुळ. चौथा प्रश्न बघा, एका वर्तुळाची त्रिज्या एका वर्तुळाची त्रिज्या चोवीस सेंटीमीटर लांबीची असून तिचे केंद्रापासून अंतर पाच सेंटीमीटर आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? एका वर्तुळाची जीवा दिलेली आहे मित्रांनो आपल्याला. बघा आपण काढून बघूया या ठिकाणी आता प्रत्यक्ष. एक वर्तुळ आहे समजा, हे वर्तुळ काढलं आपण आणि या वर्तुळाची जीवा आहे समजा ए बी ही जीवा आहे, हे जीवा आहे चोवीस सेंटीमीटर, चोवीस सेंटीमीटर. पहिल्या गणितासारखं आहे गणित, आपल्याला त्रिज्या काढायची आहे. हे केंद्र आहे वर्तुळाचं आणि तुम्हाला माहिती आहे की केंद्रापासून वर्तुळाची जीवा ए बी, ए बीची लांबी दिलेली आहे चोवीस असून तिचे केंद्रापासून अंतर आहे पाच, हे अंतर आहे पाच. तर आपल्याला त्या वर्तुळाची त्रिज्या काढायची. आपण हा ए बी केंद्राला जोडू, केंद्र ओ मानू. तर बाय पायथागोरस म्हणजे पायथागोरसच्या प्रमेयाच्या नुसार आपण काढूया याचं उत्तर. इथं पी बिंदू देऊ, ओ पी हा लंब आहे, O P perpendicular A B घेतला आपण. तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होईल, ओ एचा वर्ग, ओ ए स्क्वेअर, ओ एचा वर्ग बरोबर ओ पीचा वर्ग, ओ पी वर्ग अधिक ए पी वर्ग, ए पी वर्ग. आता ओ ए वर्ग आपल्याला काढायचा आहे त्रिज्याच, जी ओ ए आहे. आता त्रिज्येचा वर्ग म्हणजे ओ पीचा वर्ग किती आहे, ओ पी किती दिलेला आहे आपल्याला, ओ पी आहे केंद्रापासूनचं अंतर म्हणजे ओ पी पाच, पाचचा वर्ग. आणि ए पी किती आहे, चोवीसच्या लिम निम्मे, ए बी भागीला दोन म्हणजेच बारा, बाराचा वर्ग करायचा. तर पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, पंचवीस आणि एकशे चौवेचाळीस या दोघांची बेरीज एकशे एकोणसत्तर म्हणजेच एकशे एकोणसत्तर हे तेराचा वर्ग आहे. अशा प्रकारे वर्तुळाची त्रिज्या आपल्याला किती मिळेल, तेरा.
तर या पर्यायाचा पर्याय आहे ओ पी. बघा या ठिकाणी काढलेलं आहे, हे वर्तुळ आहे आणि या ठिकाणी ओ ईची लांबी पायथागोरसच्या प्रमेयानुसार काढलेली आहे. म्हणजे पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग आपण म्हणल्याप्रमाणे म्हणजे पंचवीस अधिक एकशे चौवेचाळीस म्हणजे एकशे एकोणसत्तर म्हणजेच ओ ए बरोबर तेरा. चला तर मग पाचवा प्रश्न पाहूया. पाचवा उपप्रश्न आहे पहिल्यामधला, दोन पॉईंट नऊ सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळात जास्तीत जास्त किती लांबीची जीवा असू शकते? आणि तुम्हाला माहित आहे मित्रांनो की वर्तुळाची सर्वात मोठी जीवा ही त्या वर्तुळाचा व्यास असते आणि व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. आणि या ठिकाणी त्रिज्या दिलेली आहे दोन पॉईंट नऊ आणि दोन पॉईंट नऊच्या दुप्पट म्हणजे पाच पॉईंट आठ, म्हणजेच या वर्तुळाची जीवा जी आहे ती पाच पॉईंट आठ सेंटीमीटरची जीवा असू शकते, जी सर्वात लांब आहे. वर्तुळाच्या जास्तीत जास्त लांबी जीवाची लांबी हा त्या वर्तुळाचा व्यास असते, म्हणजेच या ठिकाणी पाच पॉईंट आठ हे उत्तर असेल. सहावा प्रश्न, एका वर्तुळाची त्रिज्या चार सेंटीमीटर आहे, ओ हा त्या वर्तुळाचा व्यास आहे, ओ पी चार पॉईंट दोन असल्यास पीचे स्थान कोठे असेल? ओ पी किती आहे? चार पॉईंट दोन आहे. वर्तुळाची त्रिज्या किती आहे? फक्त चार आहे. म्हणजे हा पी बिंदू कुठे असेल मग? वर्तुळाच्या बाह्य भागात. Because four point two is greater than four, चार पॉईंट दोन हे चारपेक्षा मोठे आहे, म्हणून बिंदू पी हा वर्तुळाच्या बाह्य भागात असेल. त्यानंतरचा प्रश्न बघा, एका वर्तुळात समांतर एका वर्तुळात समांतर असणाऱ्या जीवांची लांबी सहा सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर आहे. एका वर्तुळात समांतर असणाऱ्या जीवांची लांबी आठ आणि सहा सेमी आहे, तर त्या वर्तुळाची त्रिज्या पाच सेमी असल्यास त्या जीवेतील जीवेतील अंतर किती असेल? जीवेतील अंतर किती असेल? एका वर्तुळात दोन समांतर जीवा दिलेल्या आहेत, सहा सेंटीमीटरच्या आणि आठ सेंटीमीटरच्या. समांतर आहेत ते, समान नाहीत बरं का, म्हणजे पॅरलल आहेत, not congruent, म्हणजे समांतर आहेत परंतु एकरूप नाहीत, म्हणून ते म्हणून त्यांची लांबी वेगळी वेगळी आहे, सहा आणि आठ. तर त्या वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असल्यास त्या जीवेतील अंतर काढायचं आहे आपल्याला, दोन जीवेतील अंतर. तर या ठिकाणी जीवेतील अंतर एक तर बघा या ठिकाणी दोन प्रकारे असू शकते. ए बी सहा आणि आठ घेतले आपण. ओ एम आणि ओ एन लंब आहेत क्रमशः ए बी आणि सी डीला रिस्पेक्टिव्हली, आणि सी एन हा सी डीच्या निम्मे आहे, तर ए एम हा ए बीच्या निम्मे आहे निम्मे आहे. म्हणजे अशा प्रकारे ओ एमची लांबी चार सेंटीमीटर आली तर ओ एनची लांबी तीन आली. दोन्ही बाजूला दोन जीवा आहेत, एकाच बाजूला नाहीत अशा प्रकारे. म्हणून या ठिकाणी जर जीवा केंद्राच्या विरुद्ध अंगास असतील तर त्यामधील अंतर सात आहे व एकाच अंगास असतील तर एक असू शकते. आणि जीवेची लांबी जर समान असती तर दोन्ही बाजूच्या त्रिज्या सारख्या आल्या असतील आल्या असत्या. म्हणजे जीवेचं अंतर हे खालच्या अंगास आणि वरच्या अंगास हे सारखं आलं असतं. पुढचा प्रश्न बघूया. समभुज त्रिकोण डी एस पीमध्ये डी एस सात पॉईंट पाच सेंटीमीटर तर डी एस पीचे परिवर्तुळ आणि अंतर्वर्तुळ काढा. परिवर्तुळ आणि अंतर्वर्तुळ त्यांच्या त्रिज्या मोजून लिहा. तर बघा, परिवर्तुळाच्या त्रिज्येचे अंतर्वर्तुळाच्या त्रिज्येशी असलेले गुणोत्तर सुद्धा काढायचे आहे. तर त्यासाठी सुरुवातीला काय करू आपण, या ठिकाणी एक त्रिज्या आपलं वर्तुळ काढलेलं आहे, सॉरी त्रिकोण काढला सात पॉईंट पाच सेंटीमीटरचा, म्हणजे समभुज त्रिकोण झाला हा, तिन्ही बाजू समान असल्यामुळं समभुज त्रिकोण काढला. त्यानंतर त्याचं परिवर्तुळ काढलं आणि नंतर मग अंतर्वर्तुळ काढलं. पर परिवर्तुळ काढण्यासाठी काय करत असतो आपण, या ठिकाणी अंतर्वर्तुळ आणि परिवर्तुळ काढण्याची पद्धत या ठिकाणी दिलेली आहे. बघा, दोन्ही वर्तुळ या ठिकाणी काढलेले आहेत. लंब दुभाजक काढून आणि कोन दुभाजक काढून. कोन दुभाजकाचा छेदनबिंदू मिळवायचा आणि वर्तुळ काढायचं, आणि दुसऱ्या प्रकारचं वर्तुळ जे आहे ते लंबदुभाजकाचा छेदनबिंदू मिळवायचा दोन्ही बाजूंचा आणि त्याचा त्याला केंद्र मानून एक वर्तुळ काढायचं. अशा प्रकारे हे दोन्ही वर्तुळ आपण काढू शकतो. आता या ठिकाणी दिलेलं आहे आकृती सी मध्ये सी हे वर्तुळाचे केंद्र आहे, ओ टी हा व्यास आहे, सी टी बरोबर तेरा, सी पी बरोबर पाच असेल तर जीवा आर एस काढा. मित्रांनो, हे प्रश्न फक्त तुमच्या सरावासाठी पाहत आहोत आपण, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये करायचे आहे, याचा फायदा होणार आहे. आर एस काढायचं आहे आपल्याला. आर एस हे काय? जीवा आहे. जीवा आर एसची लांबी काढायची आहे. दिलेलं काय आपल्याला? सी टी आणि सी पी दिलेलं आहे. सी पी हे वर्तुळ केंद्रापासूनचं अंतर आहे जीवेचं आणि सी टी ही त्रिज्या आहे. तर अगोदर काढल्याप्रमाणेच पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण या ठिकाणी सुरुवातीला आर एस काढूया. आर एस काढण्यासाठी अगोदर आर पी किंवा पी आर किंवा पी एस दोन्हीपैकी एक. तर आर सी जोडल्यानंतर हा एक ट्रायंगल तयार झाला, राईट अँगल ट्रायंगल, काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोण हा नव्वद अंशाचा आहे म्हणून आपण पायथागोरसचा प्रमेय या ठिकाणी वापरू शकतो. तर अशा प्रकारे पायथागोरसच्या प्रमेयानुसार आर एस या जीवेची लांबी चोवीस सेंटीमीटर अशी असेल. त्यानंतर हा आकृतीमध्ये पी हे वर्तुळ केंद्र वर्तुळाचे केंद्र आहे. जीवा ए बी आणि सी डी व्यास ई मध्ये छेदतात. दोन्ही व्यास कुठे छेदतात? ई मध्ये छेदतात. जर कोन ए ई पी एकरूप कोन D E P, A E P, A E P आणि ए ई पी कोणता आहे? हा आहे ए ई पी आणि D E P, D E आणि पी म्हणजे हा कोन आहे. हे दोन्ही कोन एकरूप असल्याचं आपल्याला सिद्ध करायचं आहे. त्यासाठी आपण दोन त्रिकोण तयार विचारात घेतले, पी एन ई आणि पी एम ई. हे दोन्ही त्रिकोण बाकोको या कसोटीनुसार एकरूप दाखवले. त्यानंतर मग त्यांच्या संगत भुजा एकरूप दाखवल्या. अशा प्रकारे केंद्रापासूनचे केंद्रापासून समदूर असणाऱ्या जीवा असतील. कोणत्या? ए बी आणि सी डी, ए बी आणि सी डी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आकृती ओ मध्ये केंद्र आकृती ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा सी डी हा व्यास, ए बी ही जीवा आहे, सी डी हा व्यास सी डी हा जीवा ए बीला ई बिंदूमध्ये बिंदूपाशी लंब आहे. तर दाखवा की त्रिकोण ए बी सी हा समद्वि समद्विभुज आहे.
समद्विभुज आहे. सुरुवातीला काय करावं लागेल आपल्याला, वर्तुळ केंद्रापासून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो या प्रमेयाचा वापर करून आपल्याला हे गणित सोडवता येईल. त्यासाठी वर्तुळ केंद्रापासून एक लंब टाकलेला आहे, म्हणजेच रेख ए ई एकरूप रेख बी ई असं होईल. कशामुळे? लंब टाकल्यामुळे. आणि अशा प्रकारे दोन त्रिकोण आपल्याला ॲटोमॅटिक तयार होतील, ए ई सी आणि B E C. A E C आणि बी ई सी हे दोन त्रिकोण तयार झाले. आणि नंतर आपण बाकोबा या कसोटीनुसार कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप दाखवू शकतो. हे दोन त्रिकोण एकरूप दाखवल्यानंतर त्यांच्या एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू एकरूप असतात. या प्रमेयाचा आधार घेऊन आपल्याला त्रिकोण ए बी सी हा समब समद्विभुज असल्याचं सिद्ध करता येईल. तर मित्रांनो, हे होते एक सरावासाठी नमुना प्रश्नपत्रिका उत्तर असं आपण या ठिकाणी पाहिलेले. तर आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमच्या मित्र मित्रांना शेअर करा, लाईक करा. भेटूया पुढच्या सत्रामध्ये, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.